नमस्कार माय टू फॅमिली. तर महाराष्ट्राची हास्य जत्रा आणि चला हवा येऊ द्या या चौथ्या माध्यमातून प्रेक्षकांना खळखळवून हसवणारा फिल्टर पाड्याचा बच्चन अर्थात अभिनेता गौरव मोरे यांचे चाळीतून आलिशान टॉवरमध्ये राहण्याचे स्वप्न अखेर पूर्ण झाले आहे. गौरव मोरे यांना गुरुवारी म्हाडाच्या पवईतील घरांचे ताबापत्र देण्यात आले आहे. ताबापत्र देण्यात आले त्यावेळी गौरवचा जो आनंद आहे तो गगनात मावेनासा झाला. म्हाडाच्या मुंबई मंडळाने गेल्या वर्षी दोन हजार तीस घरांसाठी सोडत जाहीर केली होती. त्यात गौरव मोरे यांनी कलाकार कोट्यातून पवई येथील उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज केला होता. या सोडतीत ते विजेते ठरले आणि बिल्डिंग निर्माणाधीन असल्याने ओ सी मिळताच वर्षभराच्या प्रतीक्षेनंतर गौरव मोरे यांना गुरुवारी म्हाडाच्या घरांच्या चाव्या मिळाल्या आहेत. याचवेळी माझा होशील ना फेम अभिनेत्री गौतमी देशपांडे यांनासुद्धा गोरेगावमधील घरांच्या चाव्या देण्यात आल्या. त्या देखील लगत वर्षीच्या लॉटरीत विजेत्या ठरल्या होत्या. तर गौरव मोरे यांचं काय म्हणणं आहे ते आपण पाहूया. माझे बालपण हे फिल्टर पाड्यातील चाळीत गेल्यामुळे पवईसोबत माझी नाळ जुळली आहे. इथे माझी हक्काची मित्रमंडळी आहेत. इथला निसर्गरम्य परिसर सोडून इतर कुठे राहण्याचा मी विचार देखील करू शकत नाही. लहानपणी चाळीतल्या खिडकीतून मी येथील आलिशान टॉवरमध्ये राहण्याचे स्वप्न पाहायचो. आज म्हाडाच्या माध्यमातून सी व्ह्यू असलेल्या आलिशान फ्लॅटचे माझे स्वप्न साकार झाले आहे. आता इथे सी व्ह्यू नाही आहे, पवई लेक आहे. स्वप्न पूर्ण होतात फक्त मेहनत करून, म्हणजे स्वप्न जे आहे ते आपलं पूर्ण होतं, फक्त मेहनत करणं सोडू नका, असं म्हणणं आहे गौरव मोरे अभिनेता यांचं.